सांगली जिल्ह्यातले मराठा बांधव 29 जानेवारीला सराटीच्या मदतीला जाणार. आज सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चाची बैठक पार पडली. यावेळी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गावागावातून हजारोंच्या संख्येनं सराटीला आंदोलनात सहभागी होण्यासाठी 29 जानेवारी रोजी मराठा समाज बांधव जाणार आहेत. सरकारनं विविध योजना असतील, त्यामध्ये समाजाला योग्य न्याय दिला नसल्याची आणि आरक्षण संदर्भानं समाजाची फसवणूक झाल्याची भावना समाजात असल्यानं तो आक्रोश दाखवण्यासाठी मोठ्या संख्येनं ताकद दाखवायचं सर्वानुमते ठरलं. यावेळी मराठा क्रांती मोर्चा सांगली ट्रस्ट स्थापन करणं, जिल्हानिहाय संघटन बांधणी, कायदेशीर आरक्षणाची लढाई ताकदीनं लढणं असे ठराव करण्यात आले. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री उद्या सांगली जिल्ह्यात येत असल्यानं त्यांना भेटून समाजाच्या समस्या मांडणं यावर सर्वानुमते एकवाक्यता झाली असून रविवार 26 जानेवारी रोजी मिरज इथं भेट घेण्याचं ठरलं आणि सांगली जिल्ह्यातल्या सर्वपक्षीय राजकीय नेते एकत्र करून समाजाचे प्रश्न सोडवायला पुढाकार घेण्यासाठी राजकीय प्रतिनिधी म्हणून अजितराव घोरपडे सरकार आणि पद्माकर जगदाळे सर यांची निवड करण्यात आली. मराठा क्रांती मोर्चा सांगली जिल्ह्याची पुढील जिल्हास्तरीय बैठक 23 फेब्रुवारी 2025 रोजी कवठे महांकाळ तालुक्यात आयोजित करण्यात आली असून ठिकाण लवकरच कळवण्यात येईल असं जाहीर करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, पद्माकर जगदाळे, कॉम्रेड उमेश देशमुख, प्रशांत भोसले, राहुल पाटील, नितीन चव्हाण, संजय पाटील, विलास देसाई, अमृतराव सूर्यवंशी, प्रकाश पाटील, जालिंदर फारणे, दादासो पाटील, गणेश पाटील, तानाजी भोसले, सचिन देसाई, चंद्रकांत मिसाळ, दिग्विजय पाटील, मच्छिंद्र बाबर, नामदेव पाटील, अमोल चव्हाण, शुभम गिड्डे, अशोक पाटील कोकळेकर, अशोक शिंदे, युवराज शिंदे, भरत माने, राहुल माने, योगेश पाटील, त्याचबरोबर बाळासो काटे, कैलास पाटील, राजेंद्र निकम, संभाजी पाटील, सिद्धेश्वर भोसले, अर्जुन जाधव, सुशांत सूर्यवंशी, अमर यादव, अमोल गोटखिंडे, मनोज माने, ज्ञानेश्वर चव्हाण, शशिकांत डांगे, सुनील घाईल, सूर्यकांत पाटील, दिलीप पाटील, योगेश सूर्यवंशी, देवजी साळुंखे, रोहित पाटील हे समाजबांधव उपस्थित होते.